आज मी जो काही नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की जी दिव्यांग व्यक्ती जो आहे त्याचं नाव आहे गरीब चंदन. तो एक उत्तराखंडमधला रांचीतला आहे. त्याचे दिव्यांग असता तो चांगला असल्यावर एका झाडावर पडून ते तो दिव्यांग झाला. त्याचे दिव्यांग असल्याने त्याने लई स्वतःच्या आयुष्यात हार न मानता त्याने स्वतः एक घरात दहा वर्ष किंवा पाच वर्ष बंद राहून त्याने स्वतःला कधी कमी समजलं नाही भावा, कारण की त्याने स्वतःच्या सोशल मीडियातून स्वतःची ओळख निर्माण केली. त्याची यूट्यूबमध्ये अकरा लाख सबस्क्रायबर आहे. तो स्वतः नेहमी मेहनत करत राहिला, त्याने जिद्द नाही सोडली. त्याने स्वतःला समजलं की आज ना उद्या मी सक्सेस होईल. शेवटी त्याने स्वतःचे पाय गमावून एका झाडावरून पडून स्वतः दिव्यांग झाला. त्याचे पाय कंबरपासनं तो दिव्यांग झाला. तो शेवटी स्वतःला कमी नाही समजलं, त्याने प्रयत्न केले, त्याने स्वतःचा हुनर आणि जज्बा नेहमी कायम ठेवला. शेवटी तो एका दिवशी स्वतःला म्हणाला की आज ना उद्या मी एक दिवशी नक्की सक्सेस होईल, आणि तो एका दिवशी सक्सेस झाला. त्याचे इंस्टाग्रामला तुम्ही त्याचे व्हिडिओ पाहिले असेल. गरीब चंदन नावाचा जो मित्र आहे त्याच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. तो उत्तराखंडचा आहे आणि तो नेहमी स्वतःला एकच सांगतो की नेहमी हार मानायची नाही, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास आणि स्वतःच्या जिद्दी ही कायम ठेवायची, कारण की स्वतः एक दिवस नक्की सक्सेस होतो व्यक्ती. फक्त स्वतःवर विश्वास आणि लोकांचा सपोर्ट असावा तरच व्यक्ती सक्सेस होतो. आणि नेहमी त्याने प्रयत्न चालू ठेवले. त्याने घरात बसून एका रूममध्ये स्वतःला बंद केलं. त्याने तीन वर्ष किंवा दोन वर्ष मेहनत कंटिन्यू चालू ठेवली, पण शेवट त्याला पब्लिकचा सपोर्ट मिळाला आणि यश त्याला एक दिवस नक्की मिळालं. त्याने प्रयत्न नेहमी चालू ठेवले. त्याने व्हिडिओ सुरुवातीला त्याला सपोर्ट नाही मिळाला, पण त्याने जो स्वतःचा विश्वास होता आणि जो त्याचा हुनर होता तो त्याने नेहमी चालू ठेवला. त्याची आजच्या पिरियडला त्याला जर म्हणालं तर तो आज लाखो रुपये सोशल मीडियावरून कमवतोय, पण त्याने मेहनतही कायम ठेवली भावानं. म्हणून आयुष्यात किती जरी खचलो, किती जरी वाईट दिवस आले तरी स्वतःला कमी समजायचं नाही, कारण की जे देवाने प्रत्येकाला काही ना काही नवीन नवीन हुनर दिलेले असतात, फक्त ते आपल्याला शोधावे लागतात आणि ते आपल्याला जे दिलेले असते ती नेहमी ओळख निर्माण करावी लागते भावांनो. म्हणून नेहमी प्रयत्न चालू ठेवायचे. सोशल मीडियावर अनेक दिव्यांग आहे की ते स्वतःच्या आयुष्यात खूप काही करून टाकलं यांनी. प्रत्येकजण सोशल मीडियावर आजकाल खूप काही व्हिडिओ अपलोड करतात, पण जे खरे व्हिडिओ असतात त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. आणि मी सुद्धा दिव्यांग असून मी सुद्धा प्रयत्न चालू ठेवतो, भले माझे व्हिडिओ चालत नसेल किंवा मला सपोर्ट कमी लोक करत असेल, पण मी प्रयत्न नेहमी चालू ठेवतो भावांनो. कारण की खऱ्या व्यक्तीला जर व्यक्तींनी सपोर्ट केलं, जसे ह्या तुम्हाला जी मी कहाणी सांगितली गरीब चंदन, तो ते सुरुवातीला त्याला ते खूप प्रयत्नाशी झडावं लागलं, पण शेवटी त्याने कधी हार न मानता स्वतःचे प्रयत्न चालू ठेवले भावांनो. म्हणून नेहमी मी पण जे काही व्हिडिओ अपलोड करतो, जे काही माझे शॉर्ट व्हिडिओ असतात किंवा लाँग व्हिडिओ मी जे काही अपलोड करतात त्यांना तुम्ही पूर्ण पाहत जा भावांनो आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. आणि मी जे काही व्हिडिओ तुमच्या तुम्ही जे काही प्रेम दाखवता माझे व्हिडिओ, ते व्हिडिओ पूर्ण पहा भावांनो आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा भावांनो.